रामकृष्ण हरी. सामाजिक विषय या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या भारत देशामध्ये बऱ्याच राज्यामध्ये विविध ठिकाणी लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान चालू आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आज 7 मे 2024 आपल्या महाराष्ट्र राज्याच्याही काही भागामध्ये लोकसभेची निवडणूक चालू आहे. ही लढाई जी आहे ती विचारांची लढाई आहे. ती कुणासाठी वैयक्तिक लढाई नाही किंवा वैयक्तिक कुणाच्या स्वार्थासाठी ही लढाई नाही. ही लढाई जी आहे ती लढाई म्हणजे आपली लोकशाही जी आहे ती बळकट करण्यासाठी लढाई आहे. ही विचारांची लढाई आहे आणि याच्यामध्ये लोकशाही बळकट करण्यासाठी आपण विविध पक्षांच्या माध्यमातून, विविध संघटनांच्या माध्यमातून हे विचार लोकांपर्यंत, जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि याच्यामध्ये काही समाजातील घटकावर बोलत असताना एकमेकांचे विरोध सुद्धा आपण करत असतो. परंतु मला या व्हिडिओद्वारे एवढंच सांगायचं आहे, आज 7 मे रोजी निवडणूक संपल्यानंतर आपण आधी पहिलं जसं राहत होतो तसंच राहायचं आहे. ही निवडणूक संपली की आपलं जे कार्य आहे त्या ठिकाणी प्रचाराचं थांबवून आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, आपल्या गावामध्ये जशाप्रमाणे राहतो त्याचप्रमाणे आपण राहायचं आहे. या ठिकाणी आपल्याला मदतीला आपला शेवटी गावालाच येणार आहे, आपला शेजारीच येणार आहे. म्हणून कुठल्याही पक्षाचा कुठल्याही राजकीय प्रचार प्रसार करत असताना याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आणि म्हणून याच्यामध्ये आपल्याला जर काही गरज लागली, मदत लागली तर आपल्याच शेजाऱ्याला आपण आवाज देऊ शकतो आणि कुठलाही नेता आपल्या मदतीला कधीही येणार नाही, कारण आपल्या जीवनाच्या वाट्यावरती आपली लढाई ही शेवटी आपल्यालाच लढावी लागत असते. आणि आज राजकीय लोकांवरती तर विश्वास कुणावरती ठेवावा हेच कळत नाही, कारण स्वतःच्या स्वार्थासाठी हे राजकीय लोक 5-5 मिनिटाला आपला पक्ष बदलताना आज दिसत आहेत. म्हणून सामान्य माणसांनी या असल्या भानगडीमध्ये न पडता प्रचार संपल्यानंतर आपलं जसं पहिलं जीवन होतं त्याच पद्धतीनं जीवन जगावं. रामकृष्ण हरी. आमच्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.